Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर सगळ्यात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेआठ आणि माझी तयारी झालेली आहे. कुठं चाललं तुम्हाला अगोदरच मी सांगून देते. आम्ही सर्वजण चाललेलो आहो अमरावतीला. अमरावतीला आहे ना आईचं आणि यांचं काहीतरी काम आहे, म्हणजे पप्पांचं. तर म्हणून मग आता आम्ही सर्वजण चाललो, कारण की हे पण सोबत चालले होते. तर आईने म्हटलं तू एकटी काय करते घरी राहून, तर म्हणून मग आता मी पण त्यांच्यासोबत जाणार आहे. तर मी थांबणार आहे कंचनताईच्या इथं आणि मग हे सर्वजण त्यांच्या म्हणजे जिथं काम आहे तिथं जाणार आहेत. तर चला आता माझी तयारी झाली, आईची पण तयारी झाली, tanishkaची पण तयारी झाली. तर बस आता चहा ठेवला आमच्या सर्वांसाठी, चहा पण आता होतच आहे. तर चहा झाल्यानंतर आम्ही चहा घेऊ, त्याच्यानंतर मग सर्वजण निघणार आहोत अमरावतीला जाण्यासाठी. आता मग फ्रेंड्स आता सर्वांची तयारी झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या tanishkaची तयारी झाली. तर <laughs> आज तिला टोपी पण घातली आणि पायमोचे पण घातलेले आहेत. फक्त हातमोचे घातले कारण की ते तोंडात हात घालते है ना पिलू.
आणि नेहमी कॉमेंट येत होते ना की बा तिला तुम्ही असे काय ठेवता, तिच्या डोक्यात टोपी का नाही ठेवत?
हां,
तर तिचं डोकं आहे ना नेहमी गरम राहते, खूप तापते ते.
आणि तिला टोपी टोपी सहन नाही होत
तर त्यामुळे ती टोपी आहे ना ती डोक्यामध्ये ठेवतच नाही.
तिला.
ठेवल्यावर टाकल्यावर पाच मिनिटात काढून ठेवून देते.
टोपी घातली की रडतेच ते.
हां,
रडते ती, खूप रडते, इतकी रडते की शेवटी काढून टाकावं लागते.
आणि आपण तिकडे घेतली होती सोबत पण तेव्हा मग आज
आणि हातपायात पण मोजे ठेवत नाही ती, काढून टाकते. आज शांत आहे,
ते शांत कशामुळे तिला इंजेक्शन देऊन आणलं आम्ही.
हा,
बर बर बर
हां,
त्याच्यामुळे ते आज
बर
आज शांत आहे.
शांत आहे, नाही तर मग आतापर्यंत काढून फेकून दिली असती.
हम्म म्हणून तिला हातमोचे हातमोचे नाही पायमोचे घातले, टोपी घातली आता.
बर.
खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की बा
हम्म नाही तर हो
हा हा
तुम्ही तिचे
तानू.
हा
हाल काय करताय?
हम्म
हाल नाही करताय, ती मुलगी राहत नाही तशी.
मग आता आपल्याला कळते ना आपलं मुलं आहे.
तिच्या डोक्याला हवा पाहिजे म्हणजे पाहिजेनच, तशी राहतच नाही ती.
मग हो हो आपली मुलगी आपल्याला कळते कशा ठेवा लागते.
हा बर बर घे. बर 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 बर.
हो घरामध्ये.
घे आणि झोप आता.
हां, आता झोप आली तिला.
हम्म झालं.
करा लवकर चहा घ्या आणि चला. हम्म चला सर्वांच्या तयार झाल्या आणि पूर्ण घरामध्ये tanishkaचेच कपडे दिसत आहेत, म्हणजे वाकड्या <laughs> सारा दोरीवर वाकड्याच उभा घातल्या. हम्म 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 हा पिलू तानू कुठे चालली तू?
घरात मुलगी आहे, लहान बाळ आहे तिथं आहेच.
आत्याच्या घरी चालली तनिष्का. चला, तनिष्का चाललेली आहे तिच्या आत्याच्या इथं है ना तनू? फर्स्ट टाइम चालली तनिष्का.
हा, आज फर्स्ट टाइम आहे तिचा.
हा
झटकेच मारते ती म्हणून.
हा तिला असं राहून एकदम मस्त राहते ती आणि एकदम अशीच करून. ओके ओके अशी घेऊ का मग? चला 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 पर्स घेऊ, आपली बॅग घ्यायची आहे. आणखी काही घ्यायचं आहे का तुझं सामान?
झाली रेडी नाही?
हम्म चला आपण चला आपण गाडीमध्ये बसू.
चला बसा गाडीमध्ये.
आजी येतेच मागून. हो हो हो
हम्म तुमचा चष्मा आणला.
हम्म, चला.
चला तर मग आता निघालेलो आहे आम्ही कंचनताईच्या इथे जाण्यासाठी. आणि खूप दिवस झाले मी यांना कंचनताईच्या इथे गेलीच नाही, म्हणजे एक दीड वर्ष झालाच असेल मी ताईच्या इथं गेलीच नाही. पण आता कसं आहे, यांना अर्जंट काम आलं, त्याच्यामुळे मग आता मी चाललेली आहे ताईच्या इथं. आणि तनिष्का पण आता तिच्या आत्तीच्या इथं फर्स्ट टाइम जाणार आहे. तर मुलं पण आहे ना खूप खुश आहेत, कारण की आईने सांगितलं होतं की बा तनिष्का पण तुमच्या इथं येत आहे. तर अद्विक आणि माही यांना हे खूप खुश आहेत. कुठे गेली तन्वीची आत्या?
हे काय समोर उमरा आहे ना.
ताईची तर खूप सुंदर आहे.
माहिती त्याच्यात खेळू लागले.
हम्म.
माही
माहिती खेळू लागली.
लवबर्ड आले लवबर्ड.
आम्ही येऊ की थांबू? Okay okay.
काय टिक्का लावते तनिष्काला.
टिक्का आत्या टिक्का लावणार आहे. फर्स्ट टाइम आलेली आहे ना तनिष्का आत्याच्या घरी.
हम्म.
तनू अरे बाप.
तर ताईची इथं आल्यानंतर आहे ना आता इथे माही तनिष्काचं आहे ना अक्षवण करणार आहे. तर सर्वच जण आता कमेंट करतील की बा कसं आहे, तनिष्का तिच्या आत्याची इथं फर्स्ट टाइम आलेली आहे, तर तिची आत्याने का तिचं अक्षवण केलं नाही. तर तुम्ही काही निगेटिव्ह बोलण्या अगोदर मी तुम्हाला सांगत होते की बा ताईचा कसा पिरियड आलेला आहे, त्याच्यामुळे मग म्हणून मग ताईनी माहीला सांगितलं की बा तनिष्काचं अक्षवण करायला.
अशी कर.
तिची मोठी दीदी तिला ओरडते,
तनिष्का आली, तनिष्का आत्याच्या घरी पहिल्यांदा आली.
दिव्याच्याकडे बघत आहे ती.
आहा आहा.
चला चला चला
पाहिजे ना कशी
चला आतमध्ये.
तिला वाटते दीदी कशी आली बाप्पा.
बरोबर.
तन्वी हो रे बाय, तब्येत नाही का चांगली?
तब्येत नाही बरोबर, अंग गरम वाटू राहिलं असं, अंग गरम वाटू राहिलं.
हो, अंग गरम आहे त्याचं.
अरे बाबा जेवणाला बा.
ओ पिल्लू माझ्या, अरे बापरे कशी चालली हो.
पाहिजे केस केस पाहिजे.
झोपली होती गाडीत ती आणि पाय घर येता बरोबर उठली.
मग आत्याचं घर इकडे जावं लागतं का आपल्याला?
हो.
इकडे बघ ना माझ्याकडे, तिकडे काय बघून राहिले?
लाईट
देऊ दे बघ.
ते लाईट दिसून राहिले तिले सगळे लागलेले.
अच्छा चला, फायनली आत्याच्या घरी आलं लेकरू.
हो
फिरा आता, चला मस्त घर
अरे तुझ्या
फिर आता आताचं घर बघ.
घर घर
फिरा फिरा घरात, घर पाहून घ्या
तुझ्या भाव तुझ्या
घर.
पहिले.
भावाची तब्येत पतली झाली.
हा, भावाची तब्येत बरी नाहीये.
आह, तिच्या भावाची तब्येत खराब आहे, आत्याची तब्येत खराब आहे.
हो ना.
म्हणजे तर इथे आता आम्ही सर्वजण आहे ना चहा घेत आहे आणि चहा घेऊन झाल्यानंतर मग हे तिघंजण जाणार आहेत बाहेर. आणि इथे आहे ना ताई माझ्यासोबत थोडीशी मस्करी करत होते, कशामुळे करत होते हे तुम्हाला आता पुढे पाहायलाच मिळेल.
संध्याकाळी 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 बकरा काढायला लागतो तिच्या. लाडप्यार करून
सध्या बरं नाही, तुमचा आवाज पण नाही निघून राहिला.
सजून धजून सजून धजून म्हटलं आज मॅडमचा बर्थडे आहे तर तिचा बकरा काढायला लागतंय. सजून धजून तिला लाड प्यार करायला लागते आज.
हम्म. हार वर घाला लागेल,
आंघोळ घालायला लागेल.
पाणी पेजो
दुधादह्यानं अभिषेक करायला लागेल. हो ना.
कुठं बाहेर बाहेर
हा, बाहेर आद्विक सारखं
आणि नंतर मग कापू.
मग आद्विक मग कापू. आता हे निघणार आहे तिकडे.
ती पण तिकडे,
आ- आम्ही राहू घरी.
आम्ही घरी राहतो. ते पण तिकडे कशी मस्त खेळून राहिले त्यांच्यासोबत, दोघं सोबत बेडवर आहे.
हम्म.
रूम मध्ये.
आता या घरी पहिल्यांदा आली ना, त्यांना आता
हा
अशी वर वर बघत आहे अशी सर्वांना
मस्त हा, सगळं पाहून आली घर.
सर्वांनाच बघत आहे.
आहे तिघ जण चालले.
Okay,
Bye bye Bye,
bye.
bye.
<laughs> लवकर ये जा. हा इथे पान आहे तनू तिच्या दादासोबतच खेळत आहे. तनू
अरे थोडा हात मला वाटत त्याच्या
बघ कशी खेळत आहे ती.
अकेली मस्त करून खेळली.
हे पिल्लू माझे सोना अबा.
तुला काय कोणाचं लेनदेन नाहीये, मला खेळू द्या फक्त.
वो निकल गया वो.
हा,
हम्म उसके कपड़े चेंज करना पड़ता है.
ती होणार नाही, ते त्याला बटन दाब हे लागणार नाही ना तिची ती.
चेंज कर दे कपडे.
एकतर मला अं, हम्म, हा, हा, हा.
मग आत्यासोबत कशी बोलते ती. हा
बापरे,
हम्म, जोर जोरात. अरे
एक महिन्यानं आता सापडली ना.
हा. आणखी तुझ्यापेक्षा जोरात आवाज काढतो म्हणतो मी. हा
दाखवतच आहे ते, ऐकून.
आणखी हा आणखी बस माझ्याचकडे पाहून पाहून राहिले. हा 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 आत्याला बोलताच येत नाही.
गळा
बापरे किती तनू.
किती किती एक्सायटेड होऊन राहिले ते माझ्याकडे.
कॉम्पिटिशन कर रहे हो, वो गला का आवाज निकालेगा सबसे ज्यादा, किसका
हम्म
म्हणजे
आवाज निकलेगा तो.
मग
कॉम्पिटिशन की आत्यापेक्षा जास्त जोरात आवाज काढू शकतो का आपण.
नाही,
गळा पण दुखत आहे तिचा.
हो मी पण ओरडू.
तिचं म्हणणं आहे ताई मी गुरुला भेटली, गुरुला भेटली. <laughs> मी चेला म्हणते मी तुमचा.
ओ हो.
तिचा गळा दुखत आहे तरी ओरडत आहे ते.
हम्म
दाखवतायस तू मला किती जोर जोरात ओरडता येते तुला. हो हो अच्छा असं ओरडता येते म्हणतो मला. काय काय पाहिजे तुला? हा नाही रडत नाहीये काही नाही, आवाजच करते.
शांत हो ना. तू ओरडली.
त्याच्याच्याने मला शांत करायसाठी एवढ्या वेळ आवाज, मी एकच वेळ आवाज केला.
मी एकच वेळ केला.
बापरे.
खराब काम आहे. अरे देवा, सॉरी बेटा, sorry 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 sorry.
तिचं म्हणणं माझ्या दादावर कशाला कल्ला केला.
ऐकत असते. हा, सॉरी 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 सॉरी.
बापरे, बस कर ना तनू.
काहीच करा नाही.
चला तर मग फ्रेंड्स, असं वाटलं की बा अमरावतीला आल्यानंतर काही ना काही पाऊस असेल, पण कशाचं इथे पण ऊनच तपत आहे आणि गरमी इतकी होत आहे की पूर्ण चेहरा माझा ऑइली झालेला आहे. तर चला आता थोडा वेळ बसते, कारण की ताई सर्वजण रूममध्ये बसलेले आहे, तिथे ए सी सुरू आहे आणि ए सी यांना tanishkala सूट होत नाही, म्हणून मग आता tanishkala घेऊन मी हॉलमध्ये बसलेली आहे, कारण की तनिष्का आता झोपलेली आहे इथे. तर म्हणून मग आता मी इथे बसलेली आहे. आता आमचं जेवण राहिलं. तर ताईची यांना तब्येत नाही आहे बरोबर, म्हणून मग ताई यांना आता रूममध्ये आराम करत आहे. तर आता थोडा वेळ बसते मी इथे, तनिष्का उठल्यानंतर मग पुन्हा रूममध्ये जाणार. तशी आता माही आली होती आवाज द्यायला, पण कसा ए सी सुरू असल्यामुळे मी म्हटलं आम्ही इथे बसतो आणि नंतर येणार. तनू उठते का बेटा तू? तर ती आहे ना दहा दहा मिनिटांना डोळे उघडत आहे, कारण की कसं आहे सकाळी तिची म्हणजे झोप नाही झाली बरोबर, तर म्हणून मग ती आता लवकर झोपली. तर आता तिची झोप होईपर्यंत इथे बसते, त्यानंतर मग मी ताईच्यासोबत रूममध्ये बसणार. फ्रेंड्स, आता खूप वेळचं ताईच्या रूममध्ये मी बसलो होतो, गप्पा केल्या आणि तनिष्का अजून पण उठलेली नाही आहे, झोपलेलीच आहे. तर त्याच्यानंतर मग मी आता जेवण केलं, कारण की ताईने सांगितलं ताईला बरं नाही आहे, तर ताईने सांगितलं तू जेवण करून घे, मला भूक नाही आहे. तर म्हणून मग मी आहे ना आता जेवण केलं, मुलांनी पण केलं आणि आता ताई तिकडे आराम करत आहे. पण तर त्याच्यामुळे ना मी इथेच आराम करणार आहे आता, कारण की कसं tanishkala पण पाहावं लागणार. तर आई पप्पा येईपर्यंत मग आमचा आराम होणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.